जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर. आजचं लेक्चर रेकॉर्डेड असेल तरीही तुमच्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत करा. लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा आणि काही डाऊट असेल तर तो कमेंटमध्ये टाकून ठेवा, जेणेकरून पुढच्या लेक्चरला मी तुमचा डाऊट पहिले सॉल्व्ह करून देईल. ओके, मुंबई पोलीस भरतीसाठी आपण काही विशेष लेक्चर घेत आहोत, ज्यामध्ये मी तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीचे काही प्रश्न घेतेय जे येत्या वर्षी या तर नवीन आहेत, काहीतरी वेगळं आहे किंवा तुम्ही ते कधी सोडवलेले नसतील या पद्धतीचे आहेत, हं? किंवा जे प्रश्न खूपदा रिपीट झाले अशा प्रश्नांचा देखील यामध्ये समावेश आहे. आपण करणार आहोत प्रश्नांना सुरुवात. तुम्ही केलं असेल सेशनला शेअर. चला दाव पाहूयात झलक आजच्या पहिल्या प्रश्नांची. कोड सोडवायचाच पहिला प्रश्न आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एकशे वीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे ऐंशी आणि दीडशे. कुठला येईल बघा बरं. काय केलंय? सोळा अधिक चोवीस चाळीस, त्याला तीन ने गुणलं एकशे वीस, सेम. तेवीस अधिक सतरा चाळीस, त्याला तीन ने गुणलं एकशे वीस. इथे चोवीस अधिक सव्वीस साठ, त्याला पण तीन ने गुणा एकशे ऐंशी. दोघांची करायची बेरीज, आलेल्या बेरजेची तिप्पट करायची आणि ते लिहायचं आहे कंसामध्ये. उत्तर आलंय एकशे ऐंशी, पर्याय क्रमांक आलाय तिसराच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न सांकेतिक भाषेचा. एका सांकेतिक भाषेत टेन हा शब्द S U D F M O असा लिहितात, तर सन हा शब्द कसा लिहितील किंवा लिहाल? चार ऑप्शन दिलेले आहेत. तर कसा लिहिलाय आधी शब्द नीट बघा, म्हणू नका पेनाने लिहिलाय. टी ई एन किंवा टाईप केलं. टी च्या आधी एस, टी च्या नंतर यू, ई च्या आधी डी, ई नंतर एफ, एन च्या आधी एम, एन नंतर ओ. मग आपल्याला सन हा शब्द लिहायचा आहे. एस च्या आधी आर नंतर टी, यू च्या आधी टी नंतर व्ही, एन च्या आधी एम नंतर ओ. उत्तर काय आलं? R T T V M O आहे का? R T T V O V M O तर पर्याय चार मध्ये आहे. ठीक आहे, शेवटचे तीन पहा. हम्म शेवटी ओ पाहिजे, ओ असणारा एकच पर्याय शेवटी, पर्याय चौथा.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात. सव्वा बारा वाजता आणि सव्वा सहा वाजता घड्याळात मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील फरक किती? शून्य अंश, पंधरा अंश, सहा अंश, साडेसात अंश. आता फॉर्म्युला काय दिलाय? अकरा एम छेद दोन वजा तीस एच वाला. तुम्ही सव्वा अकराचा कोन काढा की सव्वा सहाचा कोन काढा की कुठलाही काढा, फॉर्म्युला तोच राहतो. इथे आपण सव्वा बारा वाजताचा कोन काढूयात. अकरा गुणिले बारा छेदात दोन, तास दिले आहेत बारा, एकशे पासष्ट भागिले दोन वजा तीनशे साठ अंश किंवा शून्य अंश, कारण तिथूनच होते सुरुवात. शून्य अंश तीनशे साठ अंश हे बारा वाजताच्या काट्यावर असतं. मग आता हे झाले ब्याऐंशी पॉईंट पाच अंश. ब्याऐंशी पॉईंट पाच अंश किती वाजताचा आहे? तर सव्वा बारा वाजता. सव्वा बारा वाजता ब्याऐंशी पॉईंट पाच अंशाचा कोन झाला. सेम आपल्याला करायचंय सव्वा सहा वाजता. अकरा मिनिटं आहेत पंधरा, तर तास आहेत सहा. मग एकशे पासष्ट भागिले दोन वजा एकशे ऐंशी, ब्याऐंशी पॉईंट पाच वजा एकशे ऐंशी, उत्तर काय आलं? सत्त्याण्णव पॉईंट पाच अंशाचा कोन किती वाजता झाला? तर सव्वा सहा वाजता झाला. आता सव्वा सहा वाजता सत्त्याण्णव पॉईंट पाच अंशाचा कोन आहे, सव्वा बारा वाजता ब्याऐंशी पॉईंट पाच अंशाचा कोन आहे. दोन्ही कोणातला फरक विचारला आहे. मग सत्त्याण्णव पॉईंट पाच मधनं ब्याऐंशी पॉईंट पाच वजा करा, उत्तर आलं पंधरा पॉईंट शून्य, म्हणजेच पंधरा अंशाचा कोन. दोन काटामध्ये किती अंशाचा कोन झाला? तर पंधरा अंशाचा कोन कोन झालाय. पर्याय आपला दुसरा आलाय. ओके, पुढचा प्रश्न, पुढे दिलेल्या संख्यांमधील चुकीचं किंवा विसंगत पद ओळखा. आता म्हणाल विषम संख्या आहे, समसंख्या आहे, चारच्या पाड्यात आहे, आठच्या पाड्यात आहे, सहाच्या पाड्यात आहे, असं काहीच नाहीये. काय आहे नीट समजून घ्या. पाचाचा वर्ग पंचवीस दुने पन्नास, चाराचा वर्ग सोळा दुने बत्तीस, तीनाचा वर्ग नऊ दुने अठरा, चाळीस किंवा त्याचे निम्मे वीस हा कशाचाच वर्ग नाही, कुठल्याच संख्येचा वर्ग नसल्यामुळे तो विसंगत झालाय. म्हणजे विसंगत कुठलं झालंय? पर्याय क्रमांक पहिलंच, वर्ग गुणिले दोन केले किंवा वर्गांची दुप्पट केली असं म्हटलं तरी देखील चालेल. पुढचा प्रश्न, ओके समजून घ्या आता. जेव्हा संभाव्यताचा आहे, जेव्हा दोन फासे एकत्रित फिरवले जातात तेव्हा दोन्ही फाशांवरील संख्यांची बेरीज नऊ येण्याची किती संभाव्यता असते? एक छेद आठ, एक छेद बारा, एक छेद सहा, एक छेद नऊ. जेव्हा आपण दोन फासे फेकतो तेव्हा संभाव्यता काय काय असते?
या आता दोन्ही काट्यावर एक एक असेल, एक आणि दोन असेल, एक आणि तीन असेल, एक आणि चार असेल, एक आणि पाच असेल, एक आणि सहा असेल, किंवा दोन आणि एक असेल, दोन आणि दोन असेल, दोन आणि तीन असेल, दोन आणि चार असेल. थोडं डिटेलमध्ये एक्सप्लेन करते, तुमचं उत्तर आलं असेल, तुम्ही लाईक केलं असेल. किंवा तीन सहा असेल, तीन दोन असेल, तीन तीन असेल, तीन चार असू शकतं, तीन पाच असू शकतं, तीन सहा असू शकतं. चार एक, चार दोन, चार तीन, चार चार, चार पाच, चार सहा, पाच एक, पाच दोन, पाच तीन, पाच चार, पाच पाच, पाच सहा पण असेल. किंवा एक ते सहा अंक असतात हे तर माहिती आहे ना फास्यांवर आपल्या. बस, मग आता ह्या झाल्या संभाव्यता लिहून, म्हणजे किती झाल्या एकूण संभाव्यता, तर छत्तीस झाल्या. आता त्यांनी विचारले दोन्ही फस्यांच्या अंकांची बेरीज नऊ येण्याची शक्यता किती. तीन सहा असू शकतं, चार पाच असू शकतं, पाच चार असू शकतं, किंवा सहा तीन, सहा तीन नऊ, पाच चार नऊ, चार पाच नऊ, सहा तीन नऊ, हो ना. म्हणजे छत्तीस पैकी किती झाले, चार झाले. उत्तर किती पाहिजे, आठ छेद एक छेद आठ पाहिजे का एक छेद नऊ पाहिजे? चला काय पाहिजे, एक छेद नऊ पाहिजे. उत्तर आहे का एक छेद नऊच आहे, कुठे, पर्याय चार मध्ये. हे छत्तीस दरवेळेला लिहायचे नाही, लक्षात ठेवायचे. आणि जेव्हा म्हटलं जाईल काही संभाव्यता आहे, त्यांनी विचारलं जातं दोन्ही फास्यांवर बेरीज सहा समसंख्या पाहिजे. मग एक आणि एक दोन, ही चार होते, सहा होते, चार होते, सहा होते, आठ होते, पुन्हा सहा होते, त्याच्यानंतर आठ होते, मग इथे सहा होते, आठ होते, दहा होते. मग असं तुम्हाला मोजत जायचंय, जेवढे छत्तीस पैकी किती. हम्म हे होतंय आपलं संभाव्यताचं गणित. समजलं असणार आहे, नसेल समजलं तरी सांगा, आपण पुन्हा यावर प्रश्न घेऊयात. पुढचा प्रश्न सांकेतिक भाषेचा. हिरव्याला काळा म्हटलं, काळ्याला निळा, निळ्याला लाल, लालला पांढरा व पांढऱ्याला नारंगी म्हटलं तर माणसाच्या रक्ताचा रंग कोणता? पांढरा, लाल, हिरवा, नारंगी. माणसाच्या रक्ताचा रंग लाल. लालला म्हटलं आहे पांढरा, म्हणून उत्तर द्यायचंय पर्याय पहिलाच. पुढचा सांकेतिक भाषेचाच प्रश्न. वाशिम बरोबर तीन चार एक आठ दोन पाच, सिटी बरोबर सहा दोन नऊ सात, तर मॅच बरोबर किती? चार ऑप्शन दिलेले आहेत. वाशिम.
तीन चार एक आठ दोन पाच, सिटी सहा दोन नऊ सात, मग मॅच. एम काय? ए साठी चार, टी साठी नऊ, सी साठी सहा, एच साठी आठ. उत्तर आलं चोपन्न नऊशे अडुसष्ट. पर्याय आहे पहिलाच. सोपाच प्रश्न होता, जिथे जे त्यांनी संकेत दिले जसेच्या तसे आपल्याला लिहायचे होते. पुढचा प्रश्न पाहूयात, पण त्याआधी मुंबई पोलीस भरतीसाठी स्पेशल बॅच आणली आहे tikkar मराठीने, जिचं नाव आहे रॅपिड फायर बॅच. ही फक्त आणि फक्त प्रश्नोत्तरांची बॅच असेल, पण ही रेकॉर्डेड स्वरूपात आहे, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी या सर्व विषयांचे टॉपिकनुसार, टाईपनुसार प्रश्न उत्तर आहेत. त्यामुळे जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल किंवा टॉपिकनुसार रिव्हिजन करत असाल तर ही एक उत्तम बॅच आहे तुम्हाला तुमच्या रिझल्टपर्यंत पोहोचवण्याची किंवा वर्दी मिळवून देण्यासाठी. त्यामुळे ही बॅच जर परचेस करायची असेल तर एक तर ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्यात जो आहे eight two double three double zero seven three seven three, किंवा आपला ॲप डाउनलोड करून तिथून डायरेक्ट परचेस करू शकता. हम्म? पुढचा प्रश्न नऊ पंचवीस प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह एकशे एकवीस. ऑप्शन आहे एक्क्याऐंशी एकोणपन्नास, एकोणपन्नास एक्क्याऐंशी, चौसष्ट शंभर, शंभर चौसष्ट. आता नऊ आहे, पंचवीस आहे, एकशे एकवीस आहे, म्हणजे नऊ म्हणजे तीनाचा वर्ग, पंचवीस पाचाचा वर्ग, एकशे एकवीस अकराचा वर्ग. याचा अर्थ विषम संख्यांचा वर्ग आहे. तीन पाच साताचा वर्ग एकोणपन्नास, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. उत्तर आलं एकोणपन्नास एक्क्याऐंशी. पर्याय आलाय दुसरा. पुढचा प्रश्न, एका व्यासपीठावर बारा पाहुणे उभे होते, त्यांनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलने होतील? अठ्ठेचाळीस, छत्तीस, सहासष्ट, चोवीस. हस्तांदोलनांची संख्या. फॉर्म्युला काय आहे? एन, एन वजा एक छेदात दोन. एन आहे बारा, बारातनं एक गेले अकरा, भाग लावला दोन, सहा, सहा गुणिले अकरा, अकरा सक झाले सहासष्ट. एकूण हस्तांदोलनांची संख्या किती झाली आहे? सहासष्ट झाली आहे. पर्याय तिसरा आलाय. पुढचा प्रश्न तुलनाचा आहे. ए हा बी पेक्षा उंच आहे, एम हा ए पेक्षा उंच आहे, जी हा एम पेक्षा उंच आहे आणि वाय हा सर्वात उंच आहे. तर उंचीच्या तुलनेत मध्यस्थानी कोण असेल? M G A B. A हा बी पेक्षा उंच आहे, ए उंच आहे बी पेक्षा, एम हा ए पेक्षा उंच आहे, जी हा एम पेक्षा उंच आहे, वाय हा सर्वात जास्त उंच आहे. उंचीच्या तुलनेत मध्यभागी कोण आहे? एम. पर्याय कुठला आहे? पहिलाच.
सोपा होता प्रश्न. कोणाला काही डाऊट? तसं तर नाही, आम्ही तर हुशार आहोत मॅडम, डाऊट वगैरे मध्ये आम्ही मागे असतो, आम्हाला येतं सगळ्या गोष्टी, हो की नाही रे? पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद कोणतं ते ओळखा. बुध, शुक्र, पृथ्वी, प्रश्नचिन्ह, गुरु. ऑप्शन मध्ये आहे मंगळ, शनी, युरेनस, प्लुटो. सगळ्यात सूर्याच्या जवळ बुध आहे, त्यानंतर शुक्र, त्यानंतर पृथ्वी, त्यानंतर मंगळ, त्यानंतर गुरु. मग आता प्रश्नचिन्हाच्या जागी काय पाहिजे? मंगळ हा ग्रह पाहिजे. सोपाच होता प्रश्न. पुढचा प्रश्न सोडवा. कुठला आहे? कॅलेंडर, दिनदर्शिका. बघा, आजचा वार शुक्रवार असल्यास चोवीसाव्या दिवसानंतर कोणता वार येईल? सोमवार, मंगळवार, शनिवार, रविवार. आजचा वार शुक्रवार, बरोबर आहे. ठीक आहे, आन्सर की प्रमाणे जायचं आपण. चोवीसाव्या दिवसानंतर चोवीसाला सातने भागलं. आता इथे बघा, सात त्रिक एकवीस, बाकी किती आली? बावीस, तेवीस, चोवीस. जी बाकी आली ना ती घ्यायची. बाकी आली तीन. शुक्रवारच्या पुढे तीन वार, शनिवार, रविवार आणि सोमवार. तुम्ही म्हंटले मॅडम मंगळवार येणार, अजिबात नाही. चोवीसाव्या दिवसानंतरच्या दिवशी कुठला वार आहे असं जर म्हटलं तर तुमचं उत्तर मंगळवार येणार. चोवीसावा दिवस आणि तो एक, मग तुमचं उत्तर अधिक एक होऊन मग मंगळवार येणार. पंचवीस ला जर सातने भागलं तर बाकी चार येणार, उत्तर मंगळवार येणार. फक्त सांगितलं चोवीसाव्या दिवसानंतर, म्हणून आपण उत्तर सोमवारवर स्टॉप करणार आहोत. हम्म याच बारीक सारीक गोष्टी असतात. पुढे प्रश्न पाहूयात. अमित हा श्रमिकाचा भाऊ आहे. जर सुचिता ही श्रमिकाची बहीण व नरेश नरेशची भाची आहे तर अमित हा नरेशचा कोण असेल? मामा, भाचा, पुतण्या, मुलगा. अमित हा श्रमिकाचा भाऊ आहे. अमित हा श्रमिकाचा भाऊ आहे. जर सुचिता ही श्रमिकाची बहीण असेल, श्रमिकाची बहीण सुचिता व नरेशची भाची आहे. कोण? सुचिता ही श्रमिकाची बहीण व नरेशची भाची. तर अमित हा नरेशचा कोण? आपली भाची, भाचीची बहीण श्रमिका, आपली परत भाची, भाचीचा श्रमिकाचा भाऊ अमित, आपल्या भाचीचा भाऊ आपला भाचा. पर्याय कुठला आला? दुसरा.
सोपा वाटला प्रश्न? मला तर वाटला, तुमचं वाटलं की नाही मला माहित नाही. चलो आगे बढ़ो. विशाल पश्चिमेला अठरा किलोमीटर गेला, नंतर तो दक्षिणेला साडे अकरा किलोमीटर गेला, त्यानंतर पूर्वेला साडेसहा किलोमीटर गेला, नंतर उत्तरेला साडे अकरा किलोमीटर जाऊन थांबला, तर तो मूळ ठिकाणापासून किती अंतर किंवा किती किलोमीटर अंतरावर आहे? अकरा किलोमीटर, साडेदहा किलोमीटर, साडेबारा किलोमीटर, साडे अकरा किलोमीटर. सगळ्यात आधी विशाल कुठे गेलाय? पश्चिमेला. किती गेला? तर अठरा किलोमीटर गेला. मग दक्षिणेला किती आला? साडे अकरा किलोमीटर आला. मग पुन्हा पूर्वेला किती गेला? साडेसहा किलोमीटर गेला. आणि पुन्हा उत्तरेला किती आला? तर साडे अकरा किलोमीटरवर आला. आधी तो इथे होता, आता तो इथे आहे. मग या पूर्ण अठरातनं हे साडेसहा आपल्याला वजा करायचे. अठरा मधनं साडेसहा वजा, अठरातनं सहा गेले बारा, त्यातनं पॉईंट पाच गेले अकरा पॉईंट पाच किलोमीटर. सुरुवातीच्या ठिकाणापासून तो आता कुठल्या किती किलोमीटरवर आहे? तर साडे अकरा किलोमीटरवर आहे. पर्याय आपला चौथा येणार आहे. पुढचा प्रश्न काय आहे व्यवस्थित बघा. पुढीलपैकी इतरांशी न जुळणारा शब्द कोणता? कार, जीप, मोटरसायकल, विमान. हम्म कार, जीप, मोटरसायकल हे रस्त्यावरून जाणारे वाहन आहेत किंवा रस्त्यावर रस्त्यावरून चालणारे वाहन आहेत, पण विमान नाही, म्हणून पर्याय चौथा वेगळा येतो, ते हवेतून जाणारं वाहन आहे. पुढचा प्रश्न, पण त्याआधी जे नवीन विद्यार्थी आहेत किंवा जे विद्यार्थी या वर्षीच्या परीक्षेत काही मार्कांनी राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी फुल लेंथ बॅच आहे, ज्यामध्ये तुम्हाला दररोज सर्व विषयांचे लाईव्ह लेक्चर असतील, प्लस तेच लेक्चर एक वर्षापर्यंत रेकॉर्डेड तुमच्याकडे राहील. आपल्या या बॅचचं नाव आहे योद्धा बॅच, ज्यामध्ये सध्या डिस्काउंट चालला आहे. जर तुम्ही कुपन कोड वापरलात G A N P A T I म्हणजे गणपती, हा आज लास्ट ऑफर आहे, सतरा सप्टेंबर पर्यंतच मर्यादित राहणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला अजून दररोज टॉपिकनुसार पीडीएफ मिळतात, टॉपिकनुसार एमसीक्यूज मिळतात जे तुम्हाला प्रॅक्टिसला आहे, प्लस तुम्हाला डाऊट सेशन आहे, प्लस तुम्हाला दहा ई बुक आहेत ज्यामध्ये पाच मेन बुक आहेत, पाच प्रॅक्टिस बुक आहेत, प्रत्येक विषयाचं सांगते मी. ओके, त्यानंतर तुम्हाला शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक आहेत. येत्या परीक्षेमध्ये म्हणजे जी झाली आहे त्यामध्ये कुणाल सरांचे बरेचसे प्रश्न करंट अफेअर्स जसेच्या तसे आलेले आहेत, त्यामुळे जराशा बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये आहेत. सर्व विषयांची ही एकमेव बॅच आहे जी तुम्ही जर तुम्हाला परचेस करायची असेल तर ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर आहे eight two double three double zero seven three seven three किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा. फक्त कुपन कोड यूज करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न काय आहे व्यवस्थित बघा. एक जानेवारी एकोणीसशे सत्तर रोजी स्थापन झालेल्या शाळेचा हिरक महोत्सव केव्हा साजरा होईल? एक जानेवारी दोन हजार वीस, एक जानेवारी दोन हजार पंचेचाळीस, एक जानेवारी दोन हजार तीस, एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव. हिरक महोत्सव म्हणजे काय असतं रे? किती वर्षांनी? तर साठ वर्षांनी. मग आता एक जानेवारी एकोणीसशे सत्तर ला झालेला हिरक महोत्सव कधी होणार? एक जानेवारी दोन हजार तीस ला. त्याच्या पुढे साठ वर्ष जायचं, या तर साठ ऍड करा किंवा साठ वर्ष पुढे जा, एकूण एक गणित सेमच आहे. पुढचा प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे, बराच वेगळा प्रश्न आलेला आहे हा. तीन दोन दोन तीन आठ पस्तीस प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे दोनशे बावन्न, दोनशे चार, दोनशे सोळा, एकशे सत्तर. शांततेत समजून देते, शांततेत समजून घ्या. तीन एके तीन वजा एक दोन, बे दुने चार वजा दोन दोन, तीन दुने सहा वजा तीन तीन, तीन चौक बारा वजा चार आठ, आठा पंचेचाळीस वजा पाच पस्तीस. आता काय करायचंय तुम्हाला? पस्तीस सक. आता पस्तीस एके पस्तीस, पस्तीस दुने सत्तर, सत्तर सत्तर सत्तर, दोनशे दहा होतील, बरोबर आहे. आता त्या दोनशे दहा मधनं किती वजा करायचे? सहा. उत्तर काय आलं पाहिजे? दोनशे चार. काय केलंय? गुणिले एक वजा एक, गुणिले दोन वजा दोन, गुणिले तीन वजा तीन, गुणिले चार वजा चार, गुणिले पाच वजा पाच, गुणिले सहा वजा सहा. म्हणून आपलं फायनल उत्तर आलं आहे दोनशे चार आणि पर्याय क्रमांक आलाय दुसरा. यावेळेस बरेचसे प्रश्न वेगवेगळे आलेले आहेत, लॉजिक पण वेगवेगळे आलेले आहेत. त्याचा अर्थ असा नाही की आपल्याला सोपंच येणार का कठीणच येणार, आपल्याला काहीच माहित नाही. आपल्याला एवढंच माहिती आहे की आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि येणाऱ्या पेपरमध्ये मुंबईचा आपल्याला कमी नाही पडायचंय, त्यामुळे आहे तेवढी तयारी करायची आहे. हम्म चला पुढचा प्रश्न. एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेकडे वीस मीटर गेला, तेथून पूर्वेकडे सहा मीटर गेला, तेथून दक्षिणेकडे वळून बारा मीटर चालत गेला, तर तो त्याच्या घरापासून किती अंतरावर पोहोचला आहे? दहा मीटर, आठ मीटर, वीस मीटर, सहा मीटर. एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेला वीस मीटर गेला, पूर्वेकडे वळून सहा मीटर गेला, दक्षिणेकडे वळून बारा मीटर गेला सुरुवातीच्या स्थानापासून.
ही सहा आहे. आता वीस मधनं आठ गे बारा गेले आठ, एवढी आठ आहे बरं, आठ आणि बारा वीस होतं. मग आता एक बाजू आठ आहे, तिचा वर्ग, दुसरी बाजू सहा आहे, तिचा वर्ग, आठाचा वर्ग चौसष्ट, सहाचा वर्ग छत्तीस, वर्गमुळात शंभर, उत्तर आहे दहा. सुरुवातीच्या स्थानापासून तो आता किती किलोमीटरवर आहे तर दहा किलोमीटरवर आहे किंवा दहा मीटरवर आहे. जे दिलं असेल ते एकक पुढे वापरायचं. चला पुढला प्रश्न. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? R I J Q, R I O J Q, J K P, O J P K. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे बघा का. ए बी सी नाही, डी ई एफ नाही, जी एच आय नाही, जे के आहे, पर्याय तीन. मग एल एम पाहिजे होतं, सलग लॉजिक लागत नाही. झेड वाय एक्स नाही, डब्ल्यू व्ही यू नाही, टी एस मग आर नाही, क्यू पी. यामुळे तुमचं उत्तर येतंय, मला मान्य आहे, पण याचं हे लॉजिक नाहीये. याचं लॉजिक अजून काय आहे? एकमेकांच्या विरुद्ध पद. जसं एबीसीडी तुम्हाला येत नाही ना, मला प्रत्येक वेळेस लिहून द्यावी लागते. आता बघा, झेड ए एकमेकांच्या विरुद्ध, बी वाय विरुद्ध, डी डब्ल्यू विरुद्ध, ई व्ही विरुद्ध, टी जी विरुद्ध, एच एस विरुद्ध, जे क्यू विरुद्ध किंवा क्यू जे घ्या, पी के विरुद्ध, के पी घ्या, एम एन विरुद्ध, परत ए झेड विरुद्ध. दोन एक सोडलं, दोन एक सोडलं, दोन एक सोडलं, दोन एक सोडलं, दोन घेतलं, म्हणजे हे आणि हे. पुन्हा एक सोडायचं, मग सी एक्स डी डब्ल्यू येणार, मग परत एफ यू जी टी येणार, या पद्धतीने. उत्तर काय आलं आपलं? क्यू जे के पी. आता मॅडम उत्तर बरोबरच होतं आमचं आधी पण, मला माहिती आहे, पण या प्रश्नाचं लॉजिक मी तुम्हाला सांगितलं की कसं लावलं होतं. बाकी तुम्ही जर क्रमागत मागे मागे गेलात चालेल, फक्त शेवटच्या स्टेपमध्ये अटकाल बस. ठीक आहे. तर हे होतं आपलं आजचं लेक्चर. आजचं लेक्चर जरी रेकॉर्डेड असलं तरीही उद्यापासून सगळे लेक्चर हे लाईव्हच होतील. माझा लेक्चरचा टायमिंग बारा वाजताला आहे, नऊ वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत आपल्या युट्यूबवर लेक्चर्स कंटिन्यू चालू असतात. ओके, प्रश्न जर आवडले असतील तर प्रश्नांना, सेशनला, स्पष्टीकरणाला लाईक करा, सेशनला शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. दररोज याच पद्धतीचे नवीन नवीन प्रश्न, नवीन नवीन लॉजिक मी तुमच्यासाठी घेऊन येते, म्हणजे येणाऱ्या मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये तुम्ही जिंकून याल आणि वर्दी मिळवून याल. ठीक आहे, तुमचं स्वप्न तेच आमचं स्वप्न. याच पद्धतीने भेटूयात उद्या. आज थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. चलो, thank you सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी.